मला वाटतं की हे जे आरोप उद्धव साहेब करतायत हे चुकीचे आरोप आहेत, त्यांचे चिरंजीव करतायत ते पण चुकीचं आहे. पहिलं आपल्या घरामध्ये काय शिस्त आहे ते पहिलं बघितलं पाहिजे. आपल्या घरामध्ये किती घडामोडी चुकीच्या झालेल्या आहेत, आपल्याकडून काही चुकीचं अनेक कार्यकर्त्यांना आपण न्याय नाही दिलाय म्हणून आज ते आपला पक्ष सोडून निघून गेले. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आज संघर्ष केला, संघर्ष केल्यामुळे आज या महाराष्ट्राला, या जनतेला एक दिशा देण्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतात.
सर, वरळी बिल्डिंगचा देखील एक प्रश्न सुरू आहे पुनर्विकासाचा, त्या संदर्भात त्या कशा प्रकारे काम सुरू आहे, काय वाटतं?
साहेब, वरळीमध्ये दोन प्रश्न होते, ते महत्वाचे होते. एक प्रश्न होता बिडीचाळ रहिवाशांचा विकास. त्या जवळजवळ या बिडीचाळीमध्ये अनेक वर्ष मुख्यमंत्री अनेक झाले, पण त्यांनी प्रश्न सोडवला नाही. जो प्रश्न होता